इगतपुरीतील न्युयार्क व्हिलात मध्यरात्री पोलिसांची धाड, काय घडलं? इगतपुरी येथील तळेगाव शिवारात न्यूयॉर्क विलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवर मध्यरात्री पोलिसांनी धाड मारून त्यांच्याकडील 19 लाख रुपये हस्तगत करण्यात आले. या कारवाईत 18 जणांवर कारवाई करून इगतपुरी पोलीस ठाण्यात मुंबई दारूबंदी व जुगारबंदी कायद्यानुसार विला चालक शक्ती ढोलकिया यांच्यासह 18 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इगतपुरी हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क विलामध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक व इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवार दिनांक 15 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास न्यूयॉर्क विलामध्ये धाड टाकली. धाड टाकल्यानंतर या ठिकाणी काही जण जुगार खेळताना व काही जण विदेशी महागडी मद्यप्राशन करताना आढळून आले. यावेळी जुगार खेळणाऱ्या व्यक्तींची झडती घेतली असता त्यांच्याकडे 18,79,450 रुपये हस्तगत करण्यात आले. तसेच कोट्यवधी रुपयांच्या BMW सारख्या महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत.